नमस्कार मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेच्या अंतर्गत प्रत्येक पात्र महिला उमेदवारांना दरमहा 1500 रुपये त्यांच्या अकाउंटवर डायरेक्ट ट्रान्सफर केले जाणार आहेत. तर त्या योजनेच्या अंतर्गत जे पात्र महिला आहेत तर त्या महिलांना ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करायचा आहे. ऑनलाईन पद्धतीनं अर्ज तुम्ही कशा पद्धतीनं सादर करणार? ऑनलाईन पद्धतीनं अर्ज सादर करण्यासाठी एक ॲप गव्हर्नमेंटनी नुकतंच लॉन्च केलेलं आहे. तर त्या ॲपच्या माध्यमातून तुम्ही संपूर्ण ऑनलाईन प्रोसेस करणार आहेत. तर शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. ऑनलाईन पद्धतीने तुम्ही कशा पद्धतीने अर्ज करणार याचासुद्धा डिटेल्समध्ये आपण डेमो व्हिडिओ चेक करणार आहेत, त्यामुळे शेवटपर्यंत व्हिडिओ पहा. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. आणि सर्वात महत्त्वाचं मित्रांनो, जर तुम्ही कागदपत्रे कोणकोणती लागतात, पात्रता काय आहे या संदर्भातचे यापूर्वीचे तुम्ही व्हिडिओ पाहू शकता. तर सर्वप्रथम मित्रांनो, तुम्हाला अशा प्रकारे प्ले स्टोअरवर यायचं आहे. प्ले स्टोअरवर आल्यानंतर तुम्हाला नारी शक्ती दूत या नावाचं या ठिकाणी ॲप ओपन करायचं आहे. अशा प्रकारे तुमच्यासमोर या ठिकाणी ॲपचा पहिलं पेज या ठिकाणी ओपन होईल. तर या ठिकाणी पाहू शकता की नारी शक्ती दूत या ॲपमध्ये आपले स्वागत आहे. आपण आपल्या नजीकच्या सर्व सामान्य नागरिकांना शासनाच्या विविध योजनेचा लाभ देऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी पहा, परत एकदा तुम्हाला या ठिकाणी इन्फॉर्मेशन दिले. या चेकबॉक्सवर तुम्हाला टिक मार्क करायचा आहे आणि डन या ऑप्शन तुम्ही क्लिक करायचं आहे. आता सर्वप्रथम या ठिकाणी तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करा. जो मोबाईल नंबर तुमच्याकडे आहे तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी तुम्ही एंटर करू शकता. त्यानंतर I accept terms and condition या चेकबॉक्सवर तुम्ही टिक मार्क करा. अशा प्रकारे या ठिकाणी स्क्रोल केल्यानंतर या ठिकाणी स्वीकारा या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. त्यानंतर लॉग इन या ऑप्शन तुम्ही क्लिक करू शकता. अशा प्रकारे तुमच्या मोबाईल नंबरला एक OTP येईल आणि OTPच्या माध्यमातून तुम्ही या ठिकाणी हा पूर्णपणे फॉर्म फिलअप करू शकता किंवा जी काही प्रोसेस असेल तर ती प्रोसेस तुम्ही या ठिकाणी करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी तुमच्या मोबाईल नंबरला एक OTP येईल. त्यानंतर व्हेरीफाय OTP या ऑप्शन तुम्ही क्लिक करून तुमचा मोबाईल नंबर जो आहे तर तो मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी व्हेरीफाय करू शकता. स्लो प्रोसेस आहे, नवीन ॲप आहे, त्यामुळे तुम्हाला लॉग इन होण्यासाठी थोडा वेळ लागेल. तर या ठिकाणी पहा, तुमची जी प्रोफाईल असेल ती प्रोफाईल अपूर्ण आहे, म्हणजे तुमची प्रोफाईल अपूर्ण आहे, कृपया प्रथम तुमची प्रोफाईल अपडेट करा. तर आपली माहिती भरण्यासाठी येथे क्लिक करा या ऑप्शन तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर मित्रांनो, या ठिकाणी तुमचं जे महिला उमेदवार आहे तर त्याचं पूर्ण नाव या ठिकाणी टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर ईमेल ID टाका. ईमेल ID mandatory नाही, ईमेल ID नसेल तरी चालेल. त्यानंतर तुमचा जो जिल्हा असेल तो जिल्हा या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करा. फॉर एक्झाम्पलमध्ये तुमचा जो काही जिल्हा असेल, तुमच्या आधार कार्डचा ॲड्रेसचा जो जिल्हा असेल तर तो जिल्हा या ठिकाणी सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचा जो तालुका असेल तर तो तुम्हाला तालुका सिलेक्ट करावा लागेल. तुम्ही कोणत्या तालुक्याच्या अंतर्गत या ठिकाणी हा फॉर्म फिलअप करताय किंवा तुमच्या आधार कार्डवरचा ॲड्रेस किंवा डोमेसिल सर्टिफिकेटवर जे तुमचा ॲड्रेस असेल तो ॲड्रेस या ठिकाणी टाका. त्यानंतर या ठिकाणी पहा, तुमचा नारी शक्तीचा प्रकार कोणता आहे, म्हणजे या ठिकाणी पहा सामान्य महिला आहे, समूह संसाधन व्यक्ती असेल म्हणजे CRP असेल म्हणजे बचत गटाची, त्यानंतर बचत गटाचे अध्यक्ष आहेत, बचत गटाचे सचिव, त्यानंतर बचत गट सदस्य, गृहिणी, अंगणवाडी सेविका, मदतनीस किंवा ग्रामसेवक किंवा वार्ड किंवा सेतू. तर यापैकी पहा तुमच्या नारी शक्तीचा पहिला कोणता प्रकार असेल, म्हणजे जर तुम्ही सामान्य एखादी महिला असेल तर तुम्ही सामान्य महिला निवडा. जर तुम्ही महिला बचत गटाची जर CRP असेल, जर दुसऱ्या व्यक्तीचा जर फॉर्म फिलअप करून देत असाल तर CRP निवडा. जर तुम्ही बचत गटाचे अध्यक्ष असाल तर अध्यक्ष निवडा. जर तुम्ही गृहिणी असाल तर गृहिणी टाका. त्यानंतर जर तुम्ही अंगणवाडी सेविका असेल म्हणजे अंगणवाडी सेविकांनी जर हा फॉर्म फिलअप करत असेल तर अंगणवाडी सेविका हा फॉर्म फिलअप करत आहे किंवा रजिस्ट्रेशन करत आहे अशा प्रकारची माहिती टाका. जर तुम्ही ग्रामसेवक असेल तर ग्रामसेवक टाका. आता या ठिकाणी पहा मी सामान्य महिला टाकेल. त्यानंतर या ठिकाणी पहा अपडेट करा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर तुमची जी काही प्रोफाईल असेल तर ती प्रोफाईल या ठिकाणी अपडेट होईल. ही प्रोफाईल म्हणजे तुम्ही कोणत्या नावानं तुम्ही प्रोफाईल अपडेट करत आहे, तर इतर तुम्हाला सुद्धा बऱ्याच जणांचे या प्रोफाईलसुद्धा फॉर्म फिलअप करता येऊ शकतात. म्हणजे तुमच्या इतर घरातील ज्या महिला आहेत तर त्या महिलांचा एकाच प्रोफाईलच्या माध्यमातून सुद्धा तुम्ही या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकता. अशा प्रकारे तुमची प्रोफाईल अपडेट करा आणि लॉग आउट करा. या ठिकाणी पहा प्रोफाईल अपडेट करा या ऑप्शन तुम्ही क्लिक केल्यानंतर परत एकदा तुमची या ठिकाणी प्रोफाईल अपडेट होणार आहे. अशा मित्रांनो प्रोफाईल क्रिएट केल्यानंतर तुमच्या या ठिकाणी तुमच्यासमोर अशा प्रकारचं ॲपचं या ठिकाणी डॅशबोर्ड दिसेल. तर या ठिकाणी पहा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना तुम्हाला या ठिकाणी पाहता येईल. म्हणजे आता तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन करायचं आहे तर तुमच्या डिव्हाइसचे सर्व या ठिकाणी तुम्हाला ॲक्सेस देणं गरजेचं आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला संपूर्ण माहिती सांगत आहे, काळजीपूर्वक पहा. याच प्रोसेसनुसार तुम्हाला या ठिकाणी फॉर्म फिलअप करता येणार आहे. तर ज्या महिलांचं तुम्ही अर्ज करत आहेत तर त्या महिलांचं संपूर्ण नाव तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे. त्यानंतर वडिलाचे किंवा पतीचे नाव, जर तुमचे वडील असतील तर वडिलाचं नाव टाका, जर नसेल तर या ठिकाणी जर पती असतील तर पतीचं नाव टाका. या ठिकाणी संपूर्ण नाव टाका. त्यानंतर तुमचं जे जन्मदिनांक असेल तर या ठिकाणी पहा 3/7/2024 रोजी तुमचं जे काही जन्मतारीख असेल तर ती जन्मतारीख तुम्हाला या फॉर्मॅटमध्ये सिलेक्ट करायची आहे. म्हणजे या योजनेचा लाभ घेण्यासाठी कमीत कमी तुमचं वय वर्ष 21 वर्ष असणं गरजेचं आहे आणि 65 वर्षापर्यंत तुम्ही ॲप्लिकेशन या ठिकाणी फॉर्म फिलअप करू शकता. या ठिकाणी आपण फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी सिलेक्ट करूया. तर या ठिकाणी अशा प्रकारे तुमचं जन्मतारीख या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करू शकता. एकूण तुमचं टोटल वर्ष दाखवते 33 वर्ष. त्यानंतर अर्जदाराचं जन्माचं ठिकाण कोणतं आहे, तुमचा जो जिल्हा असेल तर सर्वप्रथम तुम्ही जिल्हा सिलेक्ट करा. त्यानंतर तुमचं जे गाव असेल तर ते गाव या ठिकाणी तुम्हाला एंटर करणं गरजेचं आहे. म्हणजे तुमचं जे काही आधार कार्डवर किंवा डोमेसाईल सर्टिफिकेट जे काही तुमचं शहर असेल, जन्माचं ठिकाण त्या ठिकाणी तुम्ही सिलेक्ट करणं गरजेचं आहे. त्यानंतर महानगरपालिका असेल तर महानगरपालिका, ग्रामपंचायत असेल तर ग्रामपंचायतचं नाव या ठिकाणी तुम्हाला एंटर करणं गरजेचं आहे. संपूर्ण माहिती काळजीपूर्वक तुमच्या आधार कार्डवर किंवा तुमच्या डोमेसाईल सर्टिफिकेट जशी आहे, जसं तुमचं रेशन कार्ड आहे तशा प्रकारे तुम्ही या ठिकाणी माहिती टाकू शकता. त्यानंतर तुमचा जो पिनकोड असेल तो पिनकोड या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. या ठिकाणी जो पिनकोड असेल तो पिनकोड तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर तुमचा जो पत्ता असेल तर तो पत्ता या ठिकाणी तो पूर्ण एंटर करा. जसा आधार कार्डवर जमता तुमचा पत्ता असेल तशा प्रकारे एंटर करा. त्यानंतर तुमचा जो मोबाईल नंबर असेल तर तो मोबाईल नंबर या ठिकाणी एंटर करणं गरजेचं आहे. संपूर्ण मोबाईल नंबर तुम्ही या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर या ठिकाणी मित्रांनो तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाका. आणि त्यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे, शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा तुम्ही लाभ घेत आहात का? जर तुम्ही असेल म्हणजे शासनाच्या जर कोणत्या एखाद्या योजनेचा लाभ घेत असाल म्हणजे शासनाच्या इतर विभागामार्फत राबवण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेचा लाभ घेता का असेल तर हो करा, जर नसेल तर या ठिकाणी नमूद करा, जर असेल तर या ठिकाणी हो करून तुम्हाला लाभाची जी रक्कम किती आहे म्हणजे दरमहा मिळते किंवा दर 6 महिन्याला मिळते ती लाभाची रक्कम तुम्हाला टाकणं गरजेचं आहे. त्यानंतर विभागनीय योजना म्हणजे विभागानुसार कोणत्या विभागाची तुम्ही योजना या ठिकाणी लाभ घेतलेला आहे म्हणजे या ठिकाणी विभागानुसार तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. त्यानंतर वैवाहिक स्थिती म्हणजे अविवाहित आहेत, विवाहित आहेत, विधवा आहे, परित्यक्ता आहे, निराधार आहे की घटस्फोटित आहे, अशा प्रकारे संपूर्ण माहिती या ठिकाणी टाका. विवाहित असेल तर विवाहित करा, अविवाहित असेल तर अविवाहित करा. त्यानंतर तुमचं बँक खात्याची डिटेल्स म्हणजे बँकेचं नाव म्हणजे तुम्ही तुमचं अकाउंट ज्या बँकेचं आहे त्यांचं नाव टाका. बँक ऑफ महाराष्ट्र असेल, स्टेट बँक ऑफ इंडिया असेल, त्यानंतर पोस्ट पेमेंट बँक असेल, जे काही तुमची बँक असेल ते बँक टाका. त्यानंतर बँकेच्या पासबुकवर जसं तुमचं नाव आहे तशा प्रकारे नाव टाका. त्यानंतर तुमचं बँक खाते क्रमांक टाका. त्यानंतर बँकेचा IFSC code तुमच्या पासबुकवर असेल तो IFSC code या ठिकाणी एंटर करा. त्यानंतर आपला आधार क्रमांक बँक खात्याला जोडलेला आहे का, तर असेल तर यस करा, असणं गरजेचं आहे. जर तुमच्या बँक खात्याला जर तुमचा आधार कार्ड लिंक नसेल तर तुम्हाला लिंक करून या ठिकाणी फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे या ठिकाणी संपूर्ण माहिती या ठिकाणी होय करा. त्यानंतर तुमचं आधार कार्ड म्हणजे खालील सर्व कागदपत्रे तुम्हाला अपलोड करण्या गरजेचं आहे. तर तुम्हाला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. त्यानंतर आदिवास जन्म प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे, उत्पन्न प्रमाणपत्र अपलोड करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला अर्जदाराचे हमीपत्र अपलोड करायचं आहे. अर्जदाराचं हमीपत्र आपल्या टेलिग्राम चॅनल आपण अपलोड केली किंवा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपला सुद्धा आपण शेअर केलं आहे. जर तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन केलं तर टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करू शकता. त्यानंतर तुमचं जे पासबुक असेल ते पासबुक तुम्हाला अपलोड करायचं आहे. त्यानंतर अर्जदाराचा फोटोसुद्धा अपलोड करणं गरजेचं आहे. हे सर्व तुम्हाला कागदपत्र अपलोड करणं गरजेचं आहे. आता फॉर एक्झाम्पलमध्ये या ठिकाणी तुम्हाला डेमो दाखवत आहे. आधार कार्डवर क्लिक केल्यानंतर तुमच्या गॅलरीमधलं जे काही आधार कार्ड असेल तर ते आधार कार्डवर क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड अपलोड होईल. त्यानंतर तुमचं आदिवास किंवा जन्म प्रमाणपत्र या ठिकाणी अपलोड होईल. हे तुम्हाला मी फक्त फॉर एक्झाम्पलमध्ये डेमो दाखवत आहे. तुमचं ओरिजिनल आधार कार्ड, त्यानंतर तुमचं आदिवास म्हणजे डोमेसियल सर्टिफिकेट, डोमेसियल सर्टिफिकेट नसेल तर जन्माचा दाखला तुम्ही अपलोड करा. त्यानंतर उत्पन्नाचे प्रमाणपत्र या ठिकाणी तुम्ही अपलोड करा. जर उत्पन्नाचं प्रमाणपत्र नसेल, जर तुमच्याकडे जर पिवळं रेशन कार्ड असेल किंवा केसरी रेशन कार्ड असेल तर तुम्ही अपलोड करू शकता. अर्जदाराचे हमीपत्र जे असेल ते हमीपत्र तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. त्यानंतर पासबुकसुद्धा तुम्ही या ठिकाणी अपलोड करू शकता. संपूर्ण कागदपत्र ओरिजिनल या ठिकाणी फॉर्मॅटमध्ये ओरिजिनल फोटो तुम्हाला काढून त्या ठिकाणी अपलोड करणं गरजेचं आहे. अशा प्रकारे संपूर्ण या ठिकाणी कागदपत्र तुम्ही अपलोड करा. जर एखादं कागदपत्र चुकलं असं वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी अशा प्रकारे या ठिकाणी कॅन्सल करू शकता. त्यानंतर अर्जदाराचा फोटो अपलोड करण्यासाठी तुम्हाला या ठिकाणी लाईव्ह फोटो घेणं गरजेचं आहे. म्हणजे लाईव्ह फोटोमध्ये तुम्ही या ठिकाणी अर्जदाराचा फोटो या ठिकाणी अपलोड करू शकता. अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला जे काही मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना आहे तर या योजनेच्या अंतर्गत हा पूर्ण तुम्हाला फॉर्म फिलअप करणं गरजेचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे खाली स्क्रोल केल्यानंतर तुमचा लाईव्ह फोटो घेतल्यानंतर या ठिकाणी ॲक्सेप्ट हमीपत्र या ऑप्शन तुम्ही क्लिक करा. ही संपूर्ण माहिती तुम्ही एकदा परत एकदा वाचा. त्यानंतर स्वीकारा या ऑप्शन तुम्ही क्लिक करून माहिती जतन करा या ऑप्शन तुम्ही क्लिक करून संपूर्ण माहिती या ठिकाणी जतन करू शकता आणि तुमची त्या ठिकाणी माहितीची प्रिंटसुद्धा काढू शकता. अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म फिलअप करायचा आहे. अगदी 5 मिनिटांमध्ये तुम्हाला हा फॉर्म फिलअप करता येते. काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. टेलिग्राम चॅनलला आपण आपल्या ॲपची सुद्धा लिंकसुद्धा शेअर केली आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला ॲपची लिंक दिली आहे. धन्यवाद मित्रांनो. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.